नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आजचा जो प्रश्न आहे तो प्रश्न आहे टक्केवारीचा आणि हा प्रश्न आहे 800चे 90% बरोबर किती. आणि हा प्रश्न गडचिरोली चालक भरती 2024च्या भरतीला आलेला होता आणि अशाच पद्धतीचे प्रश्न पुन्हा येत राहतील. तर बघा काय करायचं आहे की आपल्याला ह्याच लेवलवर ह्या प्रश्नांचा सराव करायचा आहे. म्हणजेच ही जी लेवल आहे ही बेसिक लेवल आहे. म्हणजेच गडचिरोली चालक 2024ला बेसिक प्रश्न आलेला होता, म्हणजे पुढल्या वेळी सुद्धा बेसिक येण्याची शक्यता जास्त आहे. तर बघा काय करायचं आहे, पहिल्यांदा 800 मांडायचे आहे. 800 चे म्हटल्यानंतर गुणाकार येईल, चे म्हटल्यानंतर गुणाकार येईल. मग 90% टक्के म्हणजे 1/100 किंवा भागीला 100, टक्के म्हणजे भागीला 100 चे 90% म्हणजे 90 भागीला 100 होईल. तर बघा आता काय करायचं आहे, 0 0 कटला, हा 0 कटला. आता काय झालं, 8 9 72 म्हणजे 720, म्हणजे 800चे 90% बरोबर किती होणार, 720. ऑप्शन क्रमांक कितवा आहे, चौथा, 720 हा आपला उत्तर राहील. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, नंतरचा प्रश्न आहे 320चे 8% चे 9% बरोबर किती असा प्रश्न केलेला आहे आणि हा प्रश्न गडचिरोली चालक 2024 ला आलेला आहे. म्हणजे बघा याच्या पहिल्यांदा जो प्रश्न होता तोही प्रश्न टक्केवारीचा आणि हा सुद्धा प्रश्न टक्केवारीचा गडचिरोली चालक 2024 ला आलेला आहे. म्हणजे टक्केवारीचे प्रश्न आलेले आहे. म्हणजे पुढच्याही पेपरला मी मागे सांगितलं होतं की पुढच्याही पेपरला अशा पद्धतीचे प्रश्न येण्याची शक्यता आहे. म्हणजेच आपल्याला ह्या लेवलवर ह्या 2025च्या भरतीची प्रॅक्टिस करायची आहे. तर बघा काय आहे, याचा ऑप्शन दिलेला आहे 0.2304, दुसरा ऑप्शन आहे 2.304, तिसरा ऑप्शन आहे 23.04 आणि चौथा ऑप्शन आहे 230.4. तर आपल्याला आपल्या पद्धतीने म्हणजेच मांडणी करून सोडवायचं आहे. बघा कशा पद्धतीने सोडवायचं आहे, 320 चे म्हणजे गुणाकार 8% म्हणजे 8 भागीला 100 गुणिला 9% म्हणजे 9 भागीला 100. आपल्याला काय करायचं आहे बघा, पहिल्यांदा जेवढे शून्य जर असेल तर शून्य काढून टाकायचे आहे, शून्य. आता काय राहिलेलं आहे, 32 गुणिला 8 छेद 100 गुणिला 9 छेद 10. बघा आता काय होईल, गुणाकार सर्व अंश आहेत त्या अंशाचा गुणाकार होईल, म्हणजे 32 गुणिला 8 गुणिला 9 छेद 100 गुणिला 10. मग बघा याला संक्षिप्त रूप द्या, बे चौक 8, बे पंचे 10, 8 चौक 32, 25 चौक 100. आता काय करायचं आहे, काय उरलाय 8 गुणिला 4 गुणिला 9 आणि 25 गुणिला 5. तर बघा 8 गुणिला 4 गुणिला 9 म्हणजे 8 चौक 32 9 288 आणि 25 5 125. आता बघा याला सारख्या संख्येने भाग जाणार नाही, म्हणजे याचं संक्षिप्त रूप होणार नाही आणि आपला ऑप्शन आहे दशांश चिन्हामध्ये, म्हणजेच हा उत्तर आपला शेवटचा आलेला आहे व्यवहार्य अपूर्णांकामध्ये आणि आपल्याला उत्तर पाहिजे आहे दशांश अपूर्णांकामध्ये, म्हणजेच ह्या व्यवहार्य अपूर्णांकाचं आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं आहे. मग याला अशा पद्धतीने रूपांतर करा, 288 125 किंवा सरळ सरळ करू शकता, 125 एक 125 आणि 125 दुने 250. आता उरलेले आहे 38. बघा आता पॉईंट द्या आणि 0 द्या, 380 म्हणजे 125 दुने 250 आणि 125 त्रिक 375, उरलेले आहे 5. पुन्हा एक 0 द्या. काय करायचं आहे, पुन्हा इथं 0 द्यायचा आहे आणि इथं हा गडबड झाला ना इथं
बरोबरच आहे.
नाही. बघा आता 288 छेद 125 आहे. आपल्याला काय करायचं आहे, याला 125 ला 288 ला 125 ने भागायचं आहे, म्हणजेच 125 दुने 125 दुने 250. आता उरलेले आहे इथं 38. आता इथं दशांश चिन्ह द्या आणि इथं 0 द्या. 125 त्रिक 1 375 म्हणजे उरलेले आहेत 5. त्याच्यानंतर इथं पॉईंट द्या, आपला इथं पॉईंट दिलेला आहे तर आपण इथं 0 दिलो. आता बघा 125चा 50 मध्ये भाग जाणार नाही, म्हणजेच काय करावं लागेल आपल्याला, इथं 0 द्यावं लागेल आणि मग इथं 0 द्यावं लागेल. म्हणजे 125चा 500 मध्ये 125 दुने 250 आणि 125 चौक 500 अशा पद्धतीने आता पूर्ण भाग दिलेला आहे. म्हणजे आपला उत्तर भेटलेला आहे 2.304. म्हणजे बघा 320 चे 8% चे 9% बरोबर किती होणार आहे, 2.304. म्हणजे आपला उत्तर क्रमांक आहे 2. आणि अशाच पद्धतीचा प्रश्न तुम्हाला ह्याही वेळी विचारण्याची जास्त शक्यता आहे. बघा आता मित्रांनो काय करायचं आहे की जर समजा तुमचं उत्तर अपूर्णांकामध्ये व्यवहार्य अपूर्णांकामध्ये निघत आहे आणि याचा संक्षिप्त रूप होणार नाही, पण उत्तर ऑप्शन दिलेले आहे दशांश अपूर्णांकामध्ये, म्हणजेच ह्या व्यवहार्य अपूर्णांकाचा तुम्हाला दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करावं लागेल आणि अशा पद्धतीने सोडवावं लागेल.